बारामतीमधील पवार कुटुंबातील प्रमुख नेते आज पुन्हा एकत्र येणार आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार शरद पवार हे दोन्ही नेते काही कामानिमित्तानं एकत्र आले होते. त्यापूर्वी देखील हे नेते काही वेळा एकत्र आलेले आहेत. आज पुन्हा पवार कुटुंबातील प्रमुख सदस्य बारामतीमध्ये एकत्र येणार आहेत. बारामतीमधील विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संकुल चा आज वर्धापन दिन आहे आणि या शिक्षण संस्थेची आज वार्षिक सर्वसाधारण सभा देखील आहे. चार वाजता ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडते. खासदार शरद पवार जे या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडणार आणि यावेळी विश्वस्त म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, खासदार सुनेत्रा पवार, याचबरोबर खजिनदार युगेंद्र पवार हे पवार कुटुंबातील प्रमुख नेते हे एकाच व्यासपीठावरती असणार आहेत. त्यामुळं या गोष्टीकडे आज सर्वांचं लक्ष असणार आहे. दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की यावर्षी पवारांच्या कुटुंबातील दीपावली जी आहे ती साजरी केली जाणार नाही. दीपावलीचा पाडवा जो आहे तो साजरा केला जाणार नाही. बारामतीमधील गोविंद बागेतील पाडव्याला राजकारणात एक वेगळं महत्त्व असतं, कारण या निमित्तानं माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांना भेटण्यासाठी महाराष्ट्रभरातून त्यांचे समर्थक, त्यांना मानणारे, त्यांचे चाहते हे येत असतात. मात्र यंदा महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आणि पवार कुटुंबातील एका दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर यावर्षी पवार कुटुंबानं दीपावलीचा पाडवा किंवा दिवाळी हा सण साजरा न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे यावर्षी पवार कुटुंबामध्ये दीपावली साजरी होणार नाही आणि दीपावलीचा पाडवा देखील साजरा होणार नाही. खरं तर ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वेगळा झाला होता, शरद पवार यांची भूमिका वेगळी आणि अजित पवार यांची भूमिका वेगळी असल्यामुळे पक्षामध्ये फूट पडली आणि एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या. त्यानंतर मागील वर्षी गोविंद बागेमध्ये शरद पवार यांचा पाडवा पाडवा झाला, तर काटेवाडी येथील निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या कुटुंबाचा स्वतंत्र पाडवा केला आणि यावेळी या पाडव्याची चर्चाही महाराष्ट्राच्या राजकारणात झाली, कारण कारण मूळ असणारी एक संघ राष्ट्रवादी आणि त्या राष्ट्रवादीतील या बलाढ्य नेत्यांना मानणारे त्यांचे चाहते हे दोन्ही नेत्यांना वेगवेगळ्या ठिकाणी भेटताना पाहायला मिळाले. काही नेते दोघांनाही जाऊन भेटले, त्यामुळे दोघांचाही पाडवा हा मागील वर्षी चर्चेला गेला. यावर्षी मात्र पवार कुटुंबाचा गोविंद बागेमधील होणारा पाडवा हा रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याला कारण आहे महाराष्ट्रातील अतिवृष्टीचं संकट, शेतकऱ्यावर ओढावलेलं हे संकट. त्यामुळं पवार कुटुंबानं घरातील दुःखद घटना आणि ही अतिवृष्टी या कारणामुळं पाडवा साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे. तसं प्रसिद्धीपत्रकही खासदार शरद पवार यांनी काढलेलं आहे.